नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शरीराचे वजन जे आहे हे वाढत असेल, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नसेल आणि यामुळे आपल्याला शरीर जे आहे हे कमजोर झाल्यासारखे वाटत असेल, म्हणजे शरीर थकत असेल, थोडेही काम केले ना तरी आपल्याला असे वाटत असेल की आपण खूप थकलो आहे, तर अतिरिक्त वाढलेले वजन सहजतेने यामुळे कमी होते. शरीराला जो थकवा जाणवतो तो थकवा निघून जातो व एनर्जीचा संचार होतो व आपल्या शरीराचे जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते देखील सुरळीत होते, शरीर खेळते बनते. तर यासाठी फक्त आपल्याला एकच करायचे आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. या उपायाने नक्कीच 100% फायदा होतो. गॅसवर एक लोखंडाचे पात्र ठेवा. यामध्ये अगदी अर्धा चमचा भरून जिरे घ्यायचे आहे आणि हे जे जिरे आहे ना हे मंद आचेवर याप्रमाणे भाजून घ्या. आणि हो, ज्या वेळेस हवे त्यावेळेस जर तुम्ही ताजे तयार केले ना तर जास्त चांगले. जर तुम्हाला असे थोडेसे करायला जमत नसेल तर एका वेळेस जास्त तयार करून ठेवा, परंतु मग ठेवताना हे पूर्णपणे थंड झाले की मी ज्याप्रमाणे दाखवत आहे त्याप्रमाणे हे कुटून एका एअर टाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा, म्हणजे आपल्याला यापासून पूर्णपणे फायदा होतो. हे बघा, याप्रमाणे हे छान भाजून तयार झाले आहेत. जिऱ्याचा तडतड आवाज आला की आपले जिरे छान भाजले गेले आहे असे समजते. हे बघा, याप्रमाणे हे थोडेसे थंड झाले की कुटून घ्यायचे आहे. अगदी बारीक नाही करायचे, तर थोडेसेच हे कुटून घ्या. हे बघा, आणि पुन्हा हे या वाटीमध्ये काढून घ्या. हे बघा, याप्रमाणे जाडसर आपण हे थोडेसे कुटून घेतले आहे. इथे मी पाणी छान गरम करून घेतले आहे. ही जी पावडर आहे ना ही पावडर संपूर्ण यामध्ये टाकून द्या आणि यात हे जे पाणी आपण गरम करून घेतले आहे हे पाणी टाकायचे आहे. आणि तयार झालेले जे मिश्रण आहे हे मिश्रण ज्या व्यक्तींना वजन कमी करायचे असेल, पोटांचे विकार आहेत, पचन व्यवस्थित होत नाही, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नाही, शरीर कमजोर झालेले आहे, थकल्यासारखे वाटते, अशा व्यक्तींनी जेवणानंतर हे तयार करून दुपारी देखील व रात्री देखील असे दिवसभरातून 2 वेळेस पिऊन घ्यायचे आहे. अवघ्या 3 दिवसातच शरीरात एनर्जीचा संचार झालेला तुम्हाला दिसेल, पचन व्यवस्थित झाले आहे हे समजेल.
आणि हळूहळू आपले वजन देखील यामुळे कमी होते व खाल्लेले जे अन्न आहे ना हे सहजतेने पचते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि हो, आपण पहिले 3 दिवस कंटिन्यू 2 वेळेस हा उपाय करा. नंतर दिवसभरातून कधीही एक वेळेस, म्हणजेच दुपारच्या जेवणानंतर किंवा रात्रीच्या जेवणानंतर एक वेळेस जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील वजन हळूहळू कमी होण्यास मदत होते. परंतु हो, हे पाण्यामध्ये टाकल्यानंतर किमान 5 ते 10 मिनिटाच्या आत लगेच पिऊन घ्यायचे आहे व एका वेळेस जास्त तयार करून ठेवू नये. ताजे तयार करून लगेच ताजे प्यायचे आहे, म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.